मित्रांनो, किरीट सोमय्यांचा आक्षेपार्ह व्हिडिओ दाखवल्याप्रकरणी लोकशाही नावाचं एक मराठी चॅनल आहे, त्याच्यावरती 1 महिन्याची बंदी आली आहे. 1 महिन्यासाठी त्याचं लायसन्स सस्पेंड झालेलं आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने ते आदेश दिलेले आहे. आता या चॅनलवर बंदी आली आणि मीडियावरती अन्याय होऊन राहिला, लोकशाहीचा खून होऊन राहिला, हे सगळं हे म्हणत हे सगळे एकदाच रडायला लागले. लोकशाही चॅनलचे संपादक तर टीव्हीवर येऊन हे सांगत होते की आम्ही कसे शहीद झालो, आमच्यावर कसा अन्याय होऊन राहिला, पण आम्ही बोलतच राहू, आम्ही घाबरणार नाही, लढेंगे जितेंगे, मोठे मोठे भपकारे देत होते. आता या सगळ्या घटनेनंतर विरोधी पक्षांना याचा बंबाट पुळका आला या चॅनलचा आणि त्यांनी सरकारवरती टीका सुरू केली. म्हणजे लोकशाही चॅनलची पत्रकारिता जर बघितली तर शेंबड्या पोरालाही समजून काही अजेंडा पत्रकारिता करू राहिले, पण हे विरोधी पक्षाच्या नेत्यांना समजून नाही राहिलं का, ते दाखवून राहिले का आपल्याला माहीतच नाही असं. त्या चॅनलवर बंदी काहून आली आहे? तर बातमीच्या नावाखाली, एक्सक्लुझिव्ह बातमीच्या नावाखाली, एक्सपोज करण्याच्या नावाखाली त्यांनी काही पॉर्न व्हिडिओ दाखवले. त्याची तक्रार झाली, त्याची चौकशी चालू होती. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी या चॅनलच्या मॅनेजमेंटला जे काही प्रश्न विचारले त्याचे समाधानकारक उत्तरं ते लोक देऊ शकले नाही, त्याच्यामुळे ही बंदी आलेली आहे. पण या सगळ्या गोष्टींचा विचार न करता विरोधी पक्ष आणि कथित पुरोगामी एकदाच सगळे गळा काढून राहिले आणि सरकारवर टीका करून राहिले. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. लोकशाही चॅनलनी Kirit Somaiyya यांच्या संदर्भामध्ये 17 जुलैला 2023ला, 17 जुलै 2023ला जी बातमी दाखवली, ज्याच्यावरून हे सगळं सुरू झालं रामायण, तीच मुळात पत्रकारितेच्या एथिक्सच्या विरोधात होती. व्हायलेशन होतं जर्नलिझम एथिक्सचं. संपादक जे आहे या चॅनलचे कमलेश सुतार, ते काल मोठे मोठे दावे करत होते की आम्ही जनतेसाठी पत्रकारिता करतो, आम्ही लोकांच्या भल्यासाठी पत्रकारिता करून राहिलो, आम्ही असं करून राहिलो. आता मला एक गोष्ट सांगा, ही जी बातमी दाखवली होती यांनी, त्याच्यातनं लोकांचं काय भलं झालं, काय फायदा झाला लोकांना? ती घटना लोकांना कळली, लोकांच्या आयुष्यात काय फरक पडला? आणि नसती कळली तर लोकांच्या आयुष्यात काय फरक पडला असता? जेव्हा या चॅनलनी ती बातमी तिथे दाखवली आपल्या 17 जुलैला, त्याच्यावरती मी एक व्हिडिओ केला होता.
मुळात कसं होतं, लोकशाही चॅनलनी किरीट सोमय्यांच्या खाजगी आयुष्यातला एक व्हिडिओ दाखवला आपल्या चॅनलवर. तो व्हिडिओ आक्षेपार्हच होता, त्याला दुसरं काही म्हणू शकत नाही आपण. तो खरा आहे का खोटा आहे हा प्रश्न नंतरचा, तो तपासाचा आणि चौकशीचा भाग आहे. मुळात तो व्हिडिओ चॅनलवरून प्रसारित करणं हे जास्त वाईट आहे आणि ते आक्षेपार्ह आहे, ते ऑब्जेक्शनेबल आहे. कारण जरी एक वेळ आपण धरून चालू की तो व्हिडिओ खरा होता, तरी पण किरीट सोमय्यांच्या त्या म्हणजे प्रत्येकाला जो काही गोपनीयतेचा अधिकार असतो तो किरीट सोमय्यांना पण आहे. त्या अधिकाराचं ते उल्लंघन होतं, त्याच्यावरती अतिक्रमण होतं. आणि जोपर्यंत कुठली स्त्री, म्हणजे चॅनलचं असं म्हणणं होतं की बा किरीट सोमय्यांनी धमकी देऊन किंवा काही करून महिलांचं शोषण केलं, त्या पीडित स्त्रीनी आम्हाला ते सगळं आणून दिलं आणि आम्ही ते दाखवून राहिलो वगैरे वगैरे. मुळात प्रश्न असा आहे की जोपर्यंत कुठलीही स्त्री किंवा तिच्या वतीने ऑन हर बिहाफ कोणीतरी स्वतः फिजिकल एक्सप्लॉयटेशन, शारीरिक शोषण किंवा इतर कशाची तक्रार करत नाही, तोपर्यंत अशा गोष्टी सार्वजनिक करण्याचा, तो व्हिडिओ प्रसिद्ध करण्याचा किंवा ते काही डॉक्युमेंट असेल, रिटर्न डॉक्युमेंट, फोटोग्राफ्स असतील, ते दाखवण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे. आणि मुळात प्रश्न हा आहे की अशी जर का घटना घडली असेल, असा गुन्हा समजा किरीट सोमय्या यांनी केला असेल, तर त्याची तक्रार कोणाकडे करायला पाहिजे? पोलिसांकडे करायला पाहिजे का मीडियाकडे करायला पाहिजे? पत्रकारांकडे करायला पाहिजे का संपादकांकडे करायला पाहिजे? पत्रकार, मीडिया, संपादक, चॅनल, न्यूजपेपर हे काय जज आहे का? पोलीस आहे का? तपास यंत्रणा आहे का? नाही, हे काम त्यांचं नाही आहे, हे पोलिसांचं काम आहे. आता जो व्हिडिओ लोकशाही चॅनलवर दाखवला तो खरा आहे की खोटा आहे हा विषय इथे नाही आहे. पण त्या चॅनलनी सगळ्या मर्यादा ओलांडल्या, जर्नलिस्टिक एथिक्सचा पार चुराडा करून टाकला. एखाद्याचं चारित्र्य आणि नीतिमत्ता या गोष्टी फक्त त्याचे शारीरिक संबंध कोणाशी आहे एवढ्यावरच मर्यादित नसतात. त्याच्यासाठी अनेक गोष्टी असतात, त्याला अनेक पैलू असतात. पैशांसाठी कोणाच्या तरी खाजगी आयुष्यातल्या गोष्टी बाहेर आणणं हे अतिशय चूक आहे. आणि पैसा हा हेतू नसला तरीसुद्धा अशा गोष्टी बाहेर आणणं काहीतरी फायदा डोळ्यासमोर ठेवून किंवा समोरच्याची बदनामी करण्याच्या उद्देशाने किंवा काही पण, हे चारित्र्य विकल्याचं लक्षण आहे. लोकशाही चॅनलनी आपलं चारित्र्य विकलं आणि ती बातमी केली, ते व्हिडिओ दाखवले. लोकशाही म्हणजे हे त्यांनी आधीच विकलेलं आहे आपलं चारित्र्य, त्याच्याबद्दल तर काही प्रश्नच नाही आहे. आणि ज्या टीनपाट नेत्यांनी या सगळ्या गोष्टींवरती प्रतिक्रिया दिल्या त्याच्यामध्ये तेही लोक आहेत जे स्वतः डाऊटफुल आहे, ज्यांच्यावरती सिरियस गुन्हे दाखल आहे, सुनेचा छळ करणे आणि या प्रकारचे गुन्हे, केसेस चालू आहेत लोकांवर, ते आज चारित्र्याच्या गोष्टी सांगून राहिले. आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही गोष्टी असतात. Kirit Somaiyya असो का आणखीन कोणी असो, Kirit Somaiyya त्यांच्या आयुष्यात जे झालं ते दोन ॲडल्ट सज्ञान लोकांच्या कन्सेंटनी झालं असावं, म्हणून त्याची आजपर्यंत पोलिसात तक्रार झालेली नाही आहे. ज्या बाईला लोकशाही चॅनलवाले किंवा ज्या असं म्हणायचे लोकशाही चॅनलवाले की एका महिलेनी आम्हाला हे सगळं दिलं, ती पीडित आहे, तिचं शोषण केलं, त्या महिलेनी कुठे तक्रार केलेली नाही आहे. अशा अनेक गोष्टी असतात ज्या अनेकांच्या खाजगी आयुष्यात होत असतात. आता नाना पटोले Congress चे जे प्रदेशाध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, ते मागे गुवाहाटीला गेले होते एकदा, म्हणजे एकनाथ शिंदेसोबत नाही, आधी त्याच्या, तेव्हा त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती आला होता. असा दावा त्याच्यात करण्यात आला होता की त्यांच्यासोबत जी महिला आहे ती त्यांची पत्नी नाही आहे. ही एक घटना झाली. मग नंतर धनंजय मुंडेंचं एक प्रकरण आलं. या दोन्ही घटनांच्या वेळेस भारतीय जनता पक्षाने की काय स्टँड घेतला की हे त्यांच्या खाजगी आयुष्यातला प्रश्न आहे, हा त्यांचा प्रश्न आहे, त्यांचं पर्सनल लाईफ आहे, आम्ही त्याच्याबद्दल काही कॉमेंट करणार नाही, तो त्यांचा प्रॉब्लेम आहे. खरं म्हणजे प्रत्येक प्रकरणामध्ये हेच व्हायला पाहिजे. पण काय आहे की आपल्या चहा बिस्किट आणि HMV चॅनलला हाताशी धरून सोमय्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आणि आता हा कोणी केला असेल हे सांगणं म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही आहे. सोमय्या कोणाच्या मागे लागली आहे, कोणामुळे कोणाचं त्यांच्यामुळे नुकसान होऊन राहिलं, ते कोणाचे अंडे पिल्ले बाहेर काढून राहिले, कोणाचे भ्रष्टाचार खोदून राहिले, हे जगाला माहीत आहे. त्याच्यामुळे असं अचानक आउट ऑफ the blue हे व्हिडिओ येणं, तो पेनड्राईव्ह येणं, तो लोकशाही चॅनलकडेच जाणं आणि त्या चॅनलनीच तो दाखवणं, बाकी कोणी तो दाखवलं नाही, कोणी त्याच्यावरती बातमी केली नाही, याच्यामागे काहीतरी कॉन्स्पिरसी आहे हे तर स्पष्ट आहे. लोकशाही चॅनलनी हे काही साफ मनाने केलेलं नाही आहे, कारण हे स्वतःच काही धुतल्या तांदळाचे नाही आहे. स्वतः जजच्या खुर्चीत बसण्याच्या आधी हे तर बघायला पाहिजे की जी माहिती समोरची व्यक्ती देऊन राहिली ती खरी आहे का खोटी आहे, ती माहिती देताना देणाऱ्या व्यक्तीचा काही स्वार्थ आहे का, त्यांना काही आपल्या ते काही आपल्याला वापरून घेऊन राहिले का, आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारून राहिले का, आणि जी माहिती ती व्यक्ती देऊन राहिली त्याची ऑथेंटिसिटी काय आहे याची तर माहिती घ्यायला पाहिजे.
जर का किरीट सोमय्यांचे व्हिडिओ घेऊन कोणीतरी तुमच्याकडे आलं असा तुमचा दावा आहे, जे की मला डाऊटफुल वाटून राहिला, तर पहिला प्रश्न त्या माणसाला किंवा त्या महिलेला हा विचारला गेला पाहिजे की भाई तुम्ही पोलिसात तक्रार केली आहे का? केली असेल तर FIRची कॉपी द्या. आणि जर का तुम्ही काहीतरी अजेंडा ठरवून, काहीतरी उद्देश डोळ्यासमोर ठेवून ते व्हिडिओ मिळवले असतील किंवा दाखवले असतील तर तुमचं इंटेन्शन चांगलं नाही, ही गोष्ट पक्की आहे. असं म्हणतात, म्हणजे अशी माहिती आहे, मी असा दावा नाही करून राहिलो, ही माहिती मी मीडियामध्ये वाचलेली आहे की लोकशाही चॅनलचे जे मालक आहे ते शिल्लक सेनेचे जे नेते Anil Parab यांचे घनिष्ठ मित्र आहेत. जर का हे खरं असेल तर याच्यावरून सगळं गणित तुमच्या लक्षात येईल की हा पेनड्राईव्ह लोकशाही चॅनलकडेच का गेला, लोकशाही चॅनलनीच तो का दाखवला, बाकीच्या चॅनलनी किंवा पेपरनी त्याच्यावर बातमी काऊन नाही केली. आणि त्या बातमीवरती ज्या प्रतिक्रिया आल्या, ज्या लोकांनी त्याला रिस्पॉन्ड केलं, त्याच्यावरून हे स्पष्ट आहे की किरीट सोमय्यांची बदनामी करायची एवढाच त्या बातमीचा उद्देश होता, बाकी दुसरं काही नव्हतं. आता काल लोकशाहीचे संपादक कमलेश सुतार बंबाट ज्ञान वाटत होते. पत्रकारिता, लोकशाही, दडपशाही, सरकारची मनमानी, आमच्यावरती अन्याय होऊन राहिला पण आम्ही चूप बसणार नाही, आम्ही बोलतच राहू, आम्ही कोर्टात जाऊ, लढू याच्या विरोधात, तिथे जिंकू आणि पुन्हा आमचं काम चालू करू. जगातल्या सगळ्या गोष्टींवर बोलले सुतार, पण अजेंडा पत्रकारितेवरती काही बोलायला कोणी तयार नाही. त्या कार्यक्रमामध्ये कमलेश सुतारांनी ज्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्याच्यामध्ये Supriya Sule, म्हणजे राष्ट्रवादी उरल्या सुरल्या राष्ट्रवादीचेच नेते जास्त होते. आता Supriya Sule या प्रकरणावर प्रतिक्रिया देऊन राहिल्या म्हणताना काय बोलणार आहे आपण? हे लोक सत्तेत असताना, म्हणजे महाविकास आघाडी सत्तेत असताना यांनी किती उत्मात केली, मीडियाला आणि सर्वसामान्य लोकांना किती त्रास दिला, अर्णब गोस्वामीला कशा प्रकारे अटक केली. तो संपादक नव्हता, तो पत्रकार नव्हता, त्याचं चॅनल म्हणजे न्यूज चॅनल नव्हतं. बरं, अर्णब गोस्वामीवर केले तर केले, त्याच्या चॅनलमध्ये काम करणाऱ्या बाकीच्या लोकांवरही केसेस दाखल केल्या, गुन्हे दाखल केले, धमक्या दिल्या त्यांना. आणि कोणाला वापरलं? सचिन वाझेला, खुनी माणसाला. हे सगळं यांच्या नाकाखाली चालू होतं, शांतपणे बघत होते की नाही? केतकी चितळेवरती गुन्हा दाखल केला, निखिल भामरेवरती गुन्हा दाखल केला, कारण नसताना दोघांना जेलमध्ये ठेवलं दीड दीड दोन दोन महिने. तेव्हा का आठवल्या नाही या सगळ्या गोष्टी? आजच मोठ्या आठवून राहिल्या तुम्हाला.
आज म्हणजे ज्या लोकांनी आपल्या हातात सत्ता असताना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं जितका काही अब्यूज करता येईल तितका केला, तेच लोक आज त्याच्यावरती लेक्चर झाडून राहिले. आता हे सगळं बघितल्यावर माझ्या डोक्यात एक विचार आला, जे पुरोगामी पत्रकार, संपादक, त्यांना असं वाटून राहिलं की बा लोकशाही चॅनलवरती जे झालं ते मोठं चुकीचं झालं, लोकशाही चॅनलनी जे केलं ते 100% बरोबर होतं, ती सगळ्यात चांगली पत्रकारिता होती, असं जर त्यांना वाटत असेल लोकशाहीवर अन्याय होऊन राहिला म्हणजे लोकशाही चॅनलवर, तर त्यांनी काय करावं की ते जे व्हिडिओ, ती जी बातमी लोकशाही चॅनलनी चालवली ना, ती आपल्या आपल्या चॅनलवर चालवा, आपल्या आपल्या सोशल मीडियावर टाका या सगळ्या कारवाईचा निषेध म्हणून. नाही तर चुप बसा, उगाच प्रत्येक ठिकाणी व्यक्ती स्वातंत्र्याची उदबत्ती लावू नका. आता लोकशाही चॅनल कोर्टात जाईल, या ऑर्डरला चॅलेंज करेल, कदाचित स्टे ऑर्डर पण मिळेल, पण या सगळ्यामुळे त्यांनी जी पीत पत्रकारिता केली, येलो जर्नलिझम ज्याला म्हणतात, तो डाग काही आता यांच्यावरून पुसला जाणार नाही आहे. तो कायमचा यांना चिकटला आहे, लोकांना यांचा खरा चेहरा दिसलेला आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.